Hi friends, good morning. आणि आज सकाळी सकाळी आता गार्डनमध्ये आलेली आहे. बघताय तुम्ही, बेडशीटने जे आहे संपूर्ण गार्डन मी कव्हर केलेलं आहे, जेणेकरून माझ्या प्लांट्सपर्यंत जे आहे कमीत कमी ऊन किंवा उन्हाच्या ज्या गरम हवा आहे ते कमीत कमी पोहोचेल आणि माझ्या झाडातलं पाणी लवकर सुकणार नाही. भरगच्च पाणी दिलेलं आहे मी. होप सो जशी सोडून जाते आहे तसेच माझे प्लांट्स मला मिळतील. आणि मेहंदी बघा किती छान रचली माझी. आणखी हळूहळू याला कलर येईल, कारण आत्ताच हात धुतलेत मी, त्यामुळे इतकासा कलर तुम्हाला इथे दिसणार नाही. आरोहीला मेहंदी काढून देणं काही काल झालंच नाही, म्हणून इथे ती तुम्हाला तिचे रिकामे हात दाखवते आहे. बरं चला, खूप घाई गडबड आहे, आता डायरेक्ट मामाकडे भेटते तुम्हाला.
हाय एव्हरीवन, नमस्कार. मी स्नेहा कुलदेव फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आत्ताच येऊन पोचलेली आहे मामाकडे. जशी मी सांगत होती तुम्हाला, मामाच्या मुलाचं लग्न आहे आणि हे आहे म्हणजे लगीन घर. मला ना चार मामा आहेत, तीन मामा इथे गावीच राहतात आणि एक मामा तर अकोल्यालाच आईच्या बाजूलाच राहतात. आणि सर्व पाहुणे आलेले आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहिणी असतात बघा, मामे बहिणी, मावस बहिणी. मावस बहीण यायची आहे, ती उद्या येईल. मामे बहिणी सर्व आलेले आहेत. मस्त गोंधळ, मजा मजा भरपूर चालू आहेत. वेडिंग वाईब्स खरंच खूप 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 मजा येत आहे. काय काय होते, कसं कसं होते, आमच्याकडे कसे असतात रीतिरिवाज वगैरे, म्हणजे कसे कार्यक्रम वगैरे होतात ना, ते सर्व तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
तर चला सर्वात आधी भेटवते. बघा, ही आहे माझी बहीण. खरं तर मामाची मुलगी आहे, पण तिला मामी बहीण म्हटलं की ती मारतेच मला, कारण आमचं रिलेशनच तसं आहे. ही आहे तिची मुलगी. आणि चला, कार्यक्रम स्टार्ट झालेले आहेत. इथे माझे मामा आणि नवरदेवाचे मामा, म्हणजे माझ्या मामे भावाचे मामा जे आहेत, पाटी बांधत आहेत. आमच्याकडे हा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो हळदीच्या आधी होणारा. सो ते काम इथे चालू आहे. म्हणजे नवरदेवाच्या मामालाच ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात. फक्त माझे मामा जे आहेत त्यांना सजेशन देत आहेत किंवा मदत करत आहेत, कारण एकट्याने काही हे व्यवस्थित सेटल डाऊन होत नाही. कारण एक टोकरी असते बघा, त्याला जे दांडे असतात ना ज्वारीचे, ते बांधून वगैरे अशी एक तयार करावं लागतं. पुढे कसं कसं होतं ना ते मी व्हिडिओ तुमच्यासोबत एक्सप्लेन करतच जाईल, पण तुर्तास तरी फक्त जे आहे हे पाटी बांधणं चालू आहे. आणि चला आता आत घेऊन जाते. आत काय काय तयारी झालेली आहे बघा. मंदिर असं मस्त सजलं आहे, बाजूला गणेश पूजा, म्हणजे आधी पेंटिंग करून घ्यायचे बघा, तर आता पोस्टरच छापतात. सो पोस्टर लावलेला आहे. एक छोटंसं असं देवघर कुंभाराकडनं बनवून आणलेलं आहे. हळद वाटून तयार आहे. आणि ह्या आहेत माझ्या आजा, म्हणजे जी तुम्हाला दिसते ना अशी लालसर लुगड्यामध्ये ती माझी आजी आहे आणि ही जी दिसते ना ऑरेंज ब्लाऊज वगैरे ती माझ्या आईची मामी आहे, म्हणजे ऑब्व्हियसली माझी आजीच आहे. मस्त त्यांच्या गप्पा टप्पा चालू होत्या आणि मी त्यांना डिस्टर्ब करत होते त्यांच्यावर मोबाईल घेऊन. तर माझी आजी बोलली पळ तिकडे. तर त्यांच्यावरचा कॅमेरा हटवून बघा मी इथे धरला आहे आणि इथे पाटी बनवून तयार आहे. हे पाटी बनवल्यानंतर आमच्याकडे आम्ही धनगर आहोत बघा, तर या गोधडी गोधडीला खूप मान असतो, त्याला काहीतरीच नाव आहे आता मला आठवत नाही. सो तिने ती पूर्ण झाकून घेतात, त्यामध्ये पूजेचं साहित्य, मुलाला लागणारी हळद, देवीसाठी नैवेद्य आणि हळद किक्सा म्हणतात त्याला, ते सर्व गोष्टी ज्या आहेत आणि एक दिवा ठेवला जातो. आणि ही पाटी जी आहे नवऱ्या मुलाचा मामा काही ठिकाणी डोक्यावर घेऊन जातात, पण आमच्याकडे जे आहे काखेत घेऊन जातात, म्हणजे हातात घेऊन जातात. मस्का मायजवळ, म्हणजे त्या गावाची जी कुलदेवी असते ना तिच्याकडे काही ठिकाणी मस्का माय असते, काही ठिकाणी मरीमाय असते, असे असतात. सो तिथे घेऊन जाणार आहेत, पण त्याला आणखी वेळ आहे. आणि बघा ना लग्नकार्यात किती वेगवेगळ्या पद्धती असतात. आता बघा इथे ह्या बायका काय करत आहेत, ह्या ॲक्च्युली म्हणजे मामांच्या सर्व भाऊबंद आहेत त्या गावातील, त्यांच्याकडनं आधीचं जे आहे देव आणल्या जात असतात आणि ते सोनाराकडे उजळायला देत असतात. आता ह्या ज्या भाऊबंदी आहेत त्या मस्त वाजत गाजत, म्हणजे एक डफडीवाला होता त्यांच्यासोबत, त्या सोनाराकडे गेल्या, तिथनं मस्त हे देव घेऊन आल्यात. त्यानंतर त्या देवांची मस्त पूजा केली, ओवाळणी घातली. आणि आता हे सुंदर जे मंदिर दिसतंय ना तुम्हाला, ॲक्च्युली हे मातीचं आहे, कुंभारींकडनं आणलेलं आहे. आणि त्यामध्ये कळस मांडला आधी, आणि त्यानंतर जे आपलं विड्याचं पान असतं ना, त्या विड्याच्या पानावर हे सर्व चांदीचे जे देव आहेत त्यांना स्थापन केलं.
तुला मोर तरी काय हा चिवला शोधत माझ्या
मला येऊन एक दीड तास झाला, पण चिऊ काही मला डोळ्यांनी दिसली नाही. सो मी सोनूला विचारलं, ती म्हणे ताई मलाच दिसत नाही, नुसती इकडून तिकडे खेळत राहते, शोधा तुम्ही तिला. आणि फायनली जे आहे मी तिला शोधून काढलं.
जोल्यात म्हण माझी मेहंदी बघा म्हणा, दाखव मेहंदी दाखव सर्वांना, फ्लाइंग किची दे. माझे बाल. कोण आहे ग मी, कोण आहे ग मी, मी कोण आहे ग, कोण आहे ग? तुला आवडते आतू? मिठीत घे मला, चल
मी आतू मी आतू मी आतू मी
चल. मी आतू मी आतू मी आतू.
मामा बुवा बाबू.
आमच्याकडे गावातनं असे पाण्याचे हौद असतात आणि त्या हौदाचा आमच्या मुलांना इतकं कौतुक असतो. हा माझा दादाचा मुलगा आहे, आला तेव्हाच बस या हौदातल्या पाण्यासोबतच खेळत आहे. बरं चला, आता मी आलेली आहे पुन्हा आतमध्ये. आजच्या दिवसाला म्हणजे गावातले जे भावबंद असतात त्यांचा रोल मोठा असतो बरं का. आधी यांनी देव घेऊन आल्यात, तर त्यांची पूजा वगैरे करून देव स्थापन केलेत आणि पुन्हा आता ह्या निघालेल्या आहेत हळद आणि किकसा घेऊन. गावात जेवढे काही देवांचे मंदिर आहेत त्या सर्व मंदिरात वाजंत्र्यासहित ह्या जातात आणि देवांकडे ते हळद किकसा ठेवतात आणि देवाला लग्नाचं पुन्हा जे आहे आमंत्रण देतात. आणि चला इथे आतमध्ये बघा काय चालू आहे. हा आहे फुलोरा आणि याला ना आपल्याकडे ज्या करंज्या बनतात लग्नासाठी स्पेशली कुरड्या, अनारसे, जे काही खायचे पदार्थ बनतात, सोबत निंबू वगैरे, ते सर्व असं वर देवाच्या वर टांगतात. आणि आमच्याकडे लग्नात जे काही कार्यक्रम होतात ते असे सायलेंटली होत नाहीत बरं का. मागे बायका बसलेल्या असतात आणि त्यांचं जे बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते सतत चालू असतं आणि इतके कॉमेडी गाणी असतात. आतो बहिणी, माम बहिणी एकमेकांना चिडवतात, त्यात एकमेकींची नावं घेतात, भरपूर गोष्टी असतात. चला तुम्हाला ऐकवते.
जाईना बाई जाईना गठोड बांधायचं बाई नव्हतं बाय मला पंढरी जायचं. लुगड्याचा पदर नाही पदर न लुगड्याची साडी टाकते मग तुम्ही जोडता की नाही आमच्या साडी माझ्या लुगड्याचा रंग होय, माझ्या लुगड्याचा रंग मना लागला हरिनामाचा छंद. सस्त्यात मस्त लय बाई मस्त लुगडं पाचशेचं, सस्त्यात मस्त लुगडं स्वस्त लुगडं पाचशेचं, पैसे द्या न दादा मला पंढरी जायचं, पैसे द्या न दादा मला.
माझ्या आईच्या मामे बहिणी, मावस बहिणी, त्यानंतर मामे भावांच्या बायका वगैरे, त्यांच्या वहिनी, ह्या सर्व मिळून इतकी मजा करतात ना, काय सांगू. आपल्याकडे ना लग्न म्हटलं तरी भरपूर अरेंजमेंट आणि भरपूर गोष्टी असतात बघा, त्यांचं बरंचसं लोड असतं. पण गावाकडे तसं नसतं बरं का. इतकं स्मूथली सर्व होत असतं की कायच सांगावं. खूप छान वातावरण असतं इथलं, इतकी कॉमेडी चालू असते. चला ती सर्व तुमच्यासोबत शेअर करतेच, पुढे तुम्हाला आणखी मजा येईल.
एकादशी काही नाही हे नाही बाई, हे नाही. सस्त्यात मस्त लय बाई स्वस्त लुगडं पाचशेचं, पैसे द्या न दादा मला पंढरी जायचं. माझ्या लुगड्याचा रंग त्याच्यात काढला हरी पाट, सस्त्यात मस्त लय बाई स्वस्त लुगडं पाचशेचं, सस्त्यात मस्त लुगडं स्वस्त लय बाई लुगडं पाचशेचं, पैसे द्या न दादा मला पंढरी जायचं. पाचशेचे नोट निघते का बाय?
द्या पैसे मामा, पैसे द्या, चला मामा पैसे द्या.
बाय पाचशेची नोट म्हणजे पाचशेची नोट चार वर मग पाच पाच पाचशे रुपये. हा? या नवऱ्याला पाचशे रुपये, या बुवाला पाचशे रुपये, त्या मोठ्या बुवाला पाचशे रुपये.
हे बघ गाणं म्हणणं चालू आहे, तुम्हाला द्यावं लागेल. हो मावशी, मी तुझ्याकडून आहे.
तू या इकडे नाही, या याच्यात गंडर काय तू नऊ नाही ह्या चार बाया, हे दोन माणसं.
या बाया आणि ते माणसं.
घाई घाईनं
नाही, आता पाचशे रुपये घेतल्याशिवाय मावशी हलतच नाही.
माहीत नव्हतं माय मला पंढरी जायचं माहीत.
मावशी, मामाला घामच आला ना पण.
मामाला पाचशे नोटा
यांना तुम्ही खूपदा बघितलं असेल, हे माझे छोटे मामा आहेत आणि ह्या जे डान्स करतायत ना, म्हणजे ह्या माझ्या आईच्या मामे बहीण आहेत. तर सो असं मामे बहिणी आते भावाचं जे आहे मस्ती चालू होती, भरपूर हसलो. आणि चला आता वेळ झाली आहे पाटी उचलायची.
नवरदेवाचे मामा पाटी घेऊन कु ग्रामदेवतेकडे जाऊन रिटर्न येईपर्यंत ही बायकांची असेच गाणे म्हणणे चालू असतात आणि मी छान त्या सर्व गोष्टी एन्जॉय करत होती बरं का. तर बाहेरनं आतू आतू आवाज आला आणि मला कळलं चिऊ काहीतरी मला बोलवते. बाहेर धावत आली तर माझी आरू आणि आराध्या, म्हणजे आरू वन आरू टू म्हणतो आम्ही त्यांना, ती त्या तिला मस्त असा झोपाळा देत होते. सो तिला आतमध्ये घेऊन आली, तोवर पाटीवालेही लगेच आलेत आणि आता ना जशी पाटी बांधली ना तसंच ती पुन्हा सोडतही असतात, म्हणजे त्यातलं सर्व सामान काढायचं, त्यानंतर पाटी वगैरे काढायची. आणि तेव्हा मामा हे काम करतात ना तेव्हा म्हणजे त्यांच्या पुन्हा आतेबहिणी मामबहिणी त्यांना असं चिडवायचं काम वगैरे वगैरे त्यांचं चालू असतं. खरंच कधी कधी ना या म्हणजे हेवा वाटतो आम्हाला. आम्ही ज्या दोघी तिघी बहिणी उभं होतो ना, आम्ही नुसतं एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो की ह्या किती एन्जॉय करतात आणि आपण फक्त त्यांचे फोटो काढतो आहोत किंवा व्हिडिओ काढतो आहोत असं. आणि चला ते बरंच बराच वेळ चाललं आणि त्यानंतर आता नवरदेवाला इथे लागते आहे चोर हळद, म्हणजे चोर हळद म्हणतात, जी हळद लागते ना त्याआधी नवरदेवाला देवाजवळ बसून अशी हळद लावल्या जाते. नवरदेवाच्या वहिनी, माम्या, आत्या वगैरे जे आहेत बहिणी नवरदेवाला अशी हळद लावतात. सोबत एक ताट वाढून आणलेलं असतं. ज्या बायका हळद लावतात ना त्या बायका त्याला हळद लावल्यानंतर घासही भरवतात, सोबत नवरदेवासोबत जेवणही करतात. आणि आमच्याकडे काय असतं बघा, उद्या नांदमुख आहे, परवा लग्न आहे, आज नवरदेवाने जेवण केलं तर उद्या नवरदेवाला फक्त करंजा, अनारसे म्हणजे गोडच खावं लागतं आणि डायरेक्ट लग्नाच्या पंक्तीतच जे आहे नवरदेवाला जेवण मिळतं. त्यामुळे आम्ही त्याला चिडवून चिडवून जबरदस्तीने जे आहे खाऊ घालत होतो, खा बाबा दोन दिवस तुला मिळणार नाही असं तसं. भरपूर मजा आली. त्यानंतर लगेच जे आहे नवरदेवाला आम्ही मेहंदी लावायला घेतली. खरं तर मेहंदीचा कार्यक्रम आम्ही ठरवला होता आधीच करायचं, पोस्टर वगैरेही बनवलं होतं, पण नवरदेवाला काही वेळ मिळाला नाही, त्यामुळे मेहंदीचा कार्यक्रम जो ठरवला होता तसा झाला नाही. मात्र अशी साधी साधी मस्त मेहंदी त्याच्या हातावर काढली. त्यानंतर मस्त पंक्ती बसल्या, जेवणाचा आनंद घेतला. पंक्तीतलं जेवण म्हणजे एकच नंबर, काही विचारायचंच नाही तिथे. तर भरपूर जेवण केलं आणि सोबत ना मामे बहिणी वगैरे असल्या की असं जबरदस्तीनं वाढून वाढून वगैरे भरपूर मजा येते. त्यानंतर लगेच गोंधळ सुरू झाला.
आमच्याकडे म्हणजे तसं तर हळदीच्या आदल्या दिवशीच गोंधळ केला जातो, पण म्हणजे गोंधळी लोकांची अपॉइंटमेंट मिळाली नव्हती, त्यामुळे एक दिवस लेट झालं. म्हणजे हळदीच्या दिवशी जे आहे हे गोंधळाचंही मध्येच आलं, त्यामुळे म्हणजे सर्व बऱ्याच गोष्टी मिस मिक्स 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 झाल्यात, पण तरी मजा मात्र भरपूर आली. बरं चला, आता अशी मस्त अशी मी तयार झालेली आहे हळदीसाठी. पूर्वी ना म्हणजे आधी असं सांगावं लागायचं की हळदीला सर्वजण येलो साड्या घाला वगैरे वगैरे, पण आता तसं कोणाला काहीही सांगावं लागत नाही. हळद असली की सर्वजण मस्त पिवळ्या कपड्यांमध्ये तयार असतात.
आणि बघा ना, सर्वात आधी तर माझी आरू मस्त तयार झाली आणि नवरदेवाचं जे आसन आहे त्यामध्ये जाऊन बसली आणि मला बोलवायला आली, मम्मा चल माझे फोटो वगैरेच घे, थोडे व्हिडिओ वगैरे घे.
आणि इतकी सुंदर दिसत होती ना माझी आरू की काय सांगू तुम्हाला. सर्वजण तिचं कौतुक करत होते, कारण असं काही वेअर केलेलं नटलेलं त्यांना म्हणजे कोणी तिला कधी बघितलं नसेल, कारण नेहमी ती अगदी सिम्पल सिम्पलच असते, त्यामुळे जरा तिचं जास्त कौतुक होत होतं.
मामी आहे.
आणि चला आत्ता झालेली आहे नवरदेवाची ढासू एंट्री. सर्व वऱ्हाडी मस्त पिवळे पिवळे, नवरदेव एकटा मस्त व्हाईट कुर्ता व्हाईट टोपी घालून सज्ज होता आणि छान एंट्री झाली बरं का. पण मला काही फारसं शूट करता आलं नाही, कारण सर्व पाहुणे मंडळीत आपल्याला असं उभं राहून शूट करायला म्हणजे जरा ऑड वाटतं. त्यामुळे ना मी आरोहीकडे मोबाईल दिला आणि म्हटलं जसं जमेल तसं शूट करायचा प्रयत्न कर. आणि माझ्या आरोहीने मात्र खूप प्रयत्न केला बरं. म्हणजे ते फोटोग्राफर्स असतात, त्यांची माणसं असतात, त्यांच्यामध्ये जाऊन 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 शूट केलं. सर्वांनी तर त्याच्या म्हणण्यानुसार थोडी थोडी हळद लावली, पण मंगेशने मात्र त्याला सोडलं नाही, कारण ऑब्व्हियसली तो त्याचा जावई आहे. रामदादांनीही भरपूर त्याला हळद लावली घासून घासून, पण सोनू त्यांना हळद लावायला गेले तर बघा असे पळून गेले. त्यानंतर आरू वन आरू टूची पण इथे बघा हळद लावून मस्त मस्ती करणं चालू होतं. त्यानंतर आम्ही मस्त असे फोटो वगैरे काढलेत आणि ठरल्याप्रमाणे यानंतर आम्हाला मस्त असा डान्स करायचा होता. पण लगेच ग म्हणजे आतमधनं बोलवणं आलं की गोंधळी लोकांचा गोंधळ संपलेला आहे, जोगवा मागणं चालू आहे, या पटकन. त्यानंतर आरतीही आटपायची आहे. सो आतमध्ये आलो तर इथे जोगवा मागणं चालू होतं. गोंधळचा हा शेवटचा पार्ट असतो खरं तर. आणि तुळजाभवानीचं मस्त गाणं चालू असतं आणि ह्या बायका असा पदर पग पसरून जे आहे जोगवा मागतात आणि मग आपापल्या इच्छेप्रमाणे इतर बायका म्हणा, त्यांच्या बहिणी माम्या वगैरे जे आहेत त्यांना एक रुपये, दोन रुपये, दहा रुपये, वीस रुपये असे टाकतात. म्हणजे ज्या भारी जोगवा मागतील त्यांना भारी पैसे मिळतील असं काहीतरी असतं त्यांचं कॉमेडी वगैरे करणं चालू. खरं तर हा एक पूजेचा पार्ट आहे. बघा मामी अशा सूप घेऊन वगैरे डान्स करतायत आणि जितके काही पैसे येतात ना ते त्या गोंधळी लोकांनाच दिले जातात. सो आता जोगवा मागून झाला, त्यानंतर छान आरती वगैरे झाली.
गोंधळी लोक गेल्यानंतर लगेच जे आहे तेल चढवण्याचा प्रोग्राम चालू झाला. नवरदेवाला हळद लागल्यानंतर असं तेल चढवलं जातं आणि हे देवाजवळ बसूनच चढवलं जातं. सो हे सर्व गोष्टी इथे चालू होत्या. आणि त्यानंतर जे आहे नवरदेवाला पकवायचा जो कार्यक्रम असतो, म्हणजे पकवणं म्हणतात त्याला, एक रिच्युअल आहे ते सुद्धा, ते स्टार्ट झालं. आणि यात तर इतकी मजा येते का कायच सांगू तुम्हाला. यामध्ये जी नवरदेवाला पकवत असते तिची आते बहिणी, मामे बहिणी, वहिन्या जे आहेत तिला असं गुदगुदी करून वगैरे तिला म्हणजे चिडवतात, त्रास देतात, तिला पकवू देत नाहीत. खूप मजा येते, नावं वगैरे विचारल्या जातात.
तेवढाच घे, शॉर्ट व्हिडिओ घे, शॉर्ट व्हिडिओ. अरे इकडे खाली पहा. बस कट कर. वर ये. वरती ये ना.
आणि हा कार्यक्रम संपता संपता एक दीड कधी वाजला कळलंही नाही. त्यानंतर आम्हाला भरपूर डान्स करायचा होता. मंडपात धावत आलो आम्ही, पण म्युझिक सिस्टीम वगैरे माणसं लोकांनी सर्व पॅक केली होती, त्यामुळे आज काही डान्स करायला मिळाला नाही. आजची सर्व कसर आम्ही उद्या भरून काढणार आहोत आणि फुल टू धमाल करणार आहोत. त्यामुळे उद्याचा ब्लॉग नक्कीच मिस करू नका. भेटते उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.